सगळ्यांना बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. आज बैलपोळा आहे, त्यामुळे ना संध्याकाळचं तर पोळ्या होणारच आहेत, पण सकाळच्याला जेवणाकरता आहे ना आता ही चक्की बनवत आहे. डांगर भोपळ्याप्रमाणेच असते, पण डांगर भोपळा आहे ना थोडा लांबकोळा असतो आणि ही चक्की गोल राहते. आणि आता स्वयंपाक सगळं झालं होतं आणि आता आहे ना बैल पूजित होते. आता आमची इथं तर काही दुसरे मोठे बैल नाही आहेत, त्याच्यामुळे ना आमची इथं जे आहे ना कुंभार येतो गावात, त्या कुंभाराकडून हे बैल घेतले होते. दरवर्षी ना कुंभाराच्या तिथून आहे ना आम्ही हे 6 बैल आणतो. आता हे छोटे छोटे सफेद दिसतात, हे मातीचे बैल आहेत. दरवर्षी ना मातीच राहती, कलर नाही देत ते, पण ह्या वर्षी ना असा सफेद कलर दिलेला आहे, काय माहिती. गावाला आहे ना ज्यांच्या घरी बैल आहेत ना त्यांची जवळजवळ 8 दिवसापासूनच तयारी चालू राहती. कोणता रंग आणायचा, परत शिंगाला कोणता रंग द्यायचा, परत त्यांच्या घाट्या आणायच्या, मोरख्या आणायच्या. जेवढे गाया गुरं घरी दावणीला आहेत ना तेवढ्या सगळ्यांना आहे ना नवीन मोरख्या आणल्या जातात, सगळ्यांच्या गळ्यात आहे ना घंट्या बांधल्या जातात आणि अजून भरपूर काही सामान आणलं जातं. गावात आहे ना एका घराकडं मान दिलेला आहे की त्यांनी ना जेवढ्यांच्या घरी गोठे आहेत ना त्यांच्या गोठ्यावर जाऊन त्यांच्या गोठ्यांना आहे ना आंब्याच्या पानाचं आहे ना तोरण बांधायचं आणि त्यांनी ते तोरण बांधलं ना मग आपण आहे ना गहू ज्वारी काही असो थोडा का होईना शिदा द्यायचा त्यांना. अशी पिढूनपार परंपरा आलेली आहे. कारण की आमची इथं पण याच्या आधी ना पहिले गुरं गाया होते ना त्यावेळेस ते बांधायला यायचे, पण आता काय गाया गुरं नाहीत ना त्याच्यामुळं काय आता बांधायला येत नाही आहे. आता आमची इथं आहे ना असंच मी पाहत आलेली आहे. तर ज्याच्या त्याच्या गावची ज्याची त्याची वेगवेगळी परंपरा राहते. आता पोळ्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आमची इथं काय बैल नव्हते, त्याच्यामुळे आहेत ना जे आमची इथं कुंभार येतात दरवर्षीप्रमाणे ना त्यांच्याकडून आहे ना मातीचे बैल घेतले, त्यांची पूजा केली. गेल्या वर्षीचे आहेत ना 2 बैल होते, त्याची सकाळीच पूजा केली होती. ज्याच्या त्याच्या घरी ना 1-2 काही जे बैल असते ना ते आहेत ना सकाळचंच आहेत ना धुवून धावून त्यांची ना चांगली पूजा बिजा करतात. त्यांना पोळ्याचा किंवा चपातीचा सकाळचा निवद पण दाखवला जातो आणि त्यांची चांगली सेवा केली जाते. आजच्या दिवशी सजवलं जातं त्यांना. आणि संध्याकाळच्या वेळेस ना 4-5च्या दरम्यान ते ना गावातून मिरवणूक निघून आहे ना मारुतीच्या मंदिरामागे ना गोलएडा घालून खंडोबाच्या मंदिरामध्ये येतात आणि इथं पण दर्शन केलं जातं त्यांचं. आणि आजच्या दिवशी ना बैलांना आहे ना जास्त करून मान दिला जातो, त्यांना आहे ना कोणतेच काही काम केले जात नाहीत, काहीच नाही. आणि शक्यतो आता आहे ना घरोघरी कोणाच्याच इथं बैल नाही म्हटलं तरी चालेल, सगळ्यांच्या इथं आहे ना एक सोडून 2-2 ट्रॅक्टर म्हटलं तरी चालते, पण बैल काय नाहीत आता. कारण की ना बैल सांभाळण्याची ना आताच्या पिढीमध्ये ना ताकद नाही म्हटलं तरी चालेल किंवा सांभाळू नाही शकत, कारण की धावपळीच्या जीवनामध्ये ना त्यांच्याकडे ना काळजी करण्याकरता आणि त्यांना सांभाळण्याकरता आहे ना काही एवढं काही होत नाही आहे. त्याच्यामुळे ना आता ट्रॅक्टर आलेले आहेत, आम्ही ना बैल समजून ना ट्रॅक्टरचीच पूजा केलेली आहे. संध्याकाळ झालेली आहे आणि जेवणाची पण तयारी झालेली आहे. चला सगळेजण जेवायला या.
मस्तपैकी चमचमीत पनीरची भाजी केलेली आहे. निवदाकरता पापड कुरडई तळली होती. तुम्हाला माझे असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहिजे असेल आणि माझी जर्नी पाहिजे असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक शेअर करत जा. श्री स्वामी समर्थ.